म्हणून 5 स्थानं दिलेत. राजा घरी आला. कलियुग इतकं भयानक आहे मायबाप. आता 2026 पासून 32 पर्यंतचा काल एवढा भयानक येणार आहे. मोठ्या मोठ्या साधू संतांनी सांगून ठेवलेलं आहे. जगन्नाथजींच्या मंदिरामध्ये नित्य पूजा करणारे अच्युतानंद महाराज यांनी 500 वर्षापूर्वी भविष्य मालिका नावाचा एक ग्रंथ तारपत्रामध्ये लिहून ठेवला आहे. त्या ग्रंथामध्ये त्यांनी फार विस्तृत वर्णन केलेलं आहे. त्यांनी त्या काळामध्ये लिहून ठेवलेलं होतं. अच्युतानंद महाराजांनी त्या काळामध्ये लिहून ठेवलं होतं भविष्य मालिकेमध्ये. ओडिसामध्ये जे झालेलं आहे, जगन्नाथपुरी अजूनही आहे. त्या संतांनी भविष्य 500 वर्षापूर्वी दूरदृष्टिकोनातून बघून ठेवलं होतं. अनेक लोकांनी बघितले, बाबा व्यंगा म्हणून आहेत त्यांनी सुद्धा बघितले. पण साधूचं भविष्य आपल्याला बघायचं आहे. काय भविष्य बघितलं होतं त्यांनी? त्यांनी त्या काळामध्ये लिहून ठेवलं होतं की जगन्नाथपुरीमध्ये जे भविष्य मालिका नावाचा ग्रंथ आहे त्याच्यामध्ये त्यांनी लिहून ठेवलंय, पहिली गोष्ट घडणार म्हणे भारताचा इंग्रजाच्या शासनानंतर भारताचे तुकडे होतील. तुकडे झालेत. पाकिस्तान आपल्या जवळचा होता, तो बाजूला गेला. पहिलं भविष्य त्यांनी सांगितलं होतं. दुसरं भविष्य सांगितलं होतं त्यांनी की मुघलांची राजवट येईल, तेही क्रिया झाली. मुघलांची राजवट झाली, त्याच्यानंतर भारत पारतंत्र्यात गेला, हे आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे. त्याचे तुकडे झालेत. तिसरी गोष्ट त्यांनी सांगितली होती की जगन्नाथपुरीच्या मंदिरातला वरचा दगड जो टनांचा दगड आहे, ज्याचं वजन टनांनी आहे, जेसीबीने उचलावा लागतो, एवढा भयानक तो दगड आहे. तुम्ही पाहून घ्या, यूट्यूबला सर्च करा जगन्नाथपुरीच्या मंदिरातला तो दगड. त्यांनी त्या काळात सांगून ठेवलं होतं की ज्या दिवशी हा दगड खाली पडेल त्या दिवशी समजून जावं की कलियुगाची उतरती कळा लागली. तो दगडही खाली पडला. त्याच्यानंतरचं समीकरण सांगितलं त्यांनी की जगन्नाथजींचं जे नीलचक्र आहे ते तिरप झालं की समजून जावं तिसरं महायुद्ध लवकरात लवकर होणार आहे. चौथी खून सांगितली की जगन्नाथपुरीच्या मंदिराचं नील त्या ठिकाणी चुना गळायला लागला की समजून जावं की आता महाभारतात तिसरं महायुद्ध फार जवळ आलेलं आहे. त्यानंतर जगन्नाथजींच्या कपड्यांना जर आग लागली तर समजून जावं की तिसरं महायुद्ध निश्चित आहे. कपड्यालाही आग लागली, चुनाही गळायला लागला, असंख्य वाईट वाईट क्रिया घडायला लागल्यात. आणि त्याच्यामुळे हे सगळे चिन्ह जर दिसलेत, अजून एक चिन्ह सांगितलेलं आहे, जो कल्पवृक्ष आहे जगन्नाथजींच्या मंदिरात. तुम्ही कधी गेलेत का जगन्नाथपुरीला? तो कल्पवृक्ष सोसाट्याच्या वाऱ्याने हालायला लागेल. हे जेव्हा होईल तेव्हा तिसरं महायुद्ध निश्चित आहे. आणि आज ते सगळं झालंय म्हणून परिस्थिती अशी वाईट आहे. आज रूस काय करतोय, काल अमेरिकेने काय केले, आपण रोज बातम्यांना बघतोय. तिसरा महायुद्धाची तयारी फुल चालू आहे. आणि हे तिसरं महायुद्ध जर झालं तर काय होईल, तर चौथं महायुद्ध होणार नाही असं त्यांनी लिहिलेलं आहे. तिसरं महायुद्ध झाल्यानंतर काय होईल तेही त्यांनी सांगितलंय की या जगामध्ये अकाल पडेल, अन्न संपेल, 15 दिवसानंतर एकदा माणसाला भोजन करायला मिळेल. कारण परमाणु बॉम्ब इतके चालतील की त्या परमाणु बॉम्बाचा परिणाम अन्न पिकणारच नाही. जमिनीमध्ये जरी जमिनी असल्या, तुम्ही म्हणचाल आमच्याकडे 50 एकर आहे, 40 एकर आहे, पण त्या प्रदूषणाने ती जमीन पिकणारच नाही. पिकली नाही तर अन्न कुठून मिळेल? 15 दिवसानंतर एकदा माणसाला जेवण मिळेल, ही परिस्थिती घडेल. सगळं जलमय होईल. पंजाबसुद्धा जलमय झाला. आपण सगळं यावर्षी उघड्या डोळ्यांनी बघितलं. हे त्यांनी त्या काळात लिहून ठेवलंय. आणि या महाभारतानंतर काय होईल म्हटले तर 64 करोड या जगाची संख्या फक्त शिल्लक राहील. किती? आता सध्या 8 अरब प्लस आहे. 64 करोड राहतील. त्या 64 करोडपैकी 31 लाख 31 करोड लोक भारत देशामध्ये जिवंत राहतील आणि बाकीचे मग काय होतील हे तुमचं तुम्ही पहा. फार अवघड काळ येणार आहे असं त्यांनी लिहून ठेवलेलं आहे. पृथ्वीचं शासन भगवंत मरुदगणांना देऊन टाकतील. काही कालानंतर सतयुग लागेल हे त्यांनी सांगून ठेवलेलं आहे त्या काळात. आणि हीच भविष्यवाणी काही कालापूर्वी सुरदासजी महाराज, ज्यांनी भगवान कृष्णांचे सगळे पद लिहिले, त्यांनी सुद्धा हीच भविष्यवाणी त्या ठिकाणी केलेली आहे. चला आपण ते पद बघूया. तुम्हाला जर गुगल वगैरे येत असेल तर त्याच्यावर तुम्ही सर्च करू शकता. फार सुंदर ते पद आहे. आपणही सगळेजण बघूया. एक दाखवा. रे मन धीरज क्यों ना धरे. काळजीपूर्वक शब्द ऐका. रे मन धीरज क्यों ना धरे, रे मन
धीरज क्यों ना धरे, रे मन धीरज क्यों ना धरे.
संवत 2000 के ऊपर, संवत 2000 के ऊपर, ऐसा योग परे. रे मन धीरज क्यों ना धरे, रे मन धीरज क्यों ना धरे,
रे मन धीरज क्यों ना धरे, रे मन धीरज क्यों ना धरे.
हो पूरब पश्चिम उत्तर दक्षिण चहुदिशी काल परे, आ चहुदिशी काल परे. अकाल मृत्यू जग माही व्यापे, अकाल मृत्यू जग माही व्यापे, प्रजा बहुत मरे. रे मन धीरज क्यों ना धरे, रे मन
धीरज क्यों ना धरे,
ओ रे मन धीरज
क्यों ना धरे.
सहस बरस लागी सतयुग व्यापे,
सरस बरस लागी सतयुग व्यापे,
सहस बरस लागी सतयुग व्यापे, सुख की दिशा फिरे. सुवर्ण फल बन पृथ्वी फले, सुवर्ण फल बन
पृथ्वी फिरे,
ए धर्म की बेल बड़े. रे मन धीरज क्यों ना धरे, रे मन
धीरज क्यों ना धरे.
काल व्याल से वही बचेगा, काल
व्याल से वही बचेगा,
जो हंस का ध्यान करे, हंस का ध्यान
करे.
सूरदास हरि की यह लीला, सूरदास हरि की यह लीला, टारी न नाही टरे.
रे मन धीरज क्यों ना धरे, रे मन धीरज क्यों ना धरे, रे मन धीरज क्यों ना धरे, ओ रे मन धीरज क्यों ना धरे. फार गोड पद आहे, काळजीपूर्वक ऐका. संवत 2000 के ऊपर ऐसा योग परे, पूरब पश्चिम उत्तर दक्षिण चौदिसी काल फिरे, प्रजा बहुत मरे. सतयुग लागी सहस बरस लागी सतयुग व्यापे. नंतर 1000 वर्षासाठी सतयुग लागेल. धर्म की बेला बडे, सुवर्ण फलवन पृथ्वी फले, सुख की दिशा फिरे रे मन धीरज क्यों ना धरे. सूरदासजी महाराजांनी लिहिलेलं आहे, ज्यांना डोळे नव्हते. मग महाराज वाचेल कोण तेही सांगितलं. काल व्याल से वही बचेगा, काल व्याल से वही बचेगा जो हंस का ध्यान करे. जो भगवंताचं ध्यान करेल, भगवंताची भक्ती करेल, तोच वाचेल. म्हणून आता तरी भजनाला लागा, कारण वाचू शकतं ते भजनच. काळजी करू नका, जेवढे कथेला आले त्याच्यातलं कोणीही याच्यात जाणार नाही. याती नासते तर संशय हा. कारण कथेची आवड लागणं म्हणजे भगवंताने तुम्हाला फार इम्पॉर्टंट बनवलेलं आहे. वाईट अवस्था होणार आहे हे मी नाही बोलत, संतांनी सांगितलं. कलियुगाचं महिमान, कलियुग कसं आहे म्हटले, ऐका कलीचे महिमान, असत्यासे रिझले जन, पापा देती अनुमोदन, हो करती हेडन संताचे. कलियुगा माझी ऐकावी थोरी, पुत्र तो होईल पित्याचा वैरी. आता लई शकून सांगायला पण वेळ जाईल माझा. लई मोठा शकून आहे तो, फार मोठा आहे. बरं कधी वेळ मिळाली तर एखाद दिवशी बघूया.
काय काय नाही होणार, फार अवघड होणार आहे. आत्ताशी काही वर्ष बितलेत कलियुगाचे, पण हे एक 26 ते 32 अनेक भविष्यकारांनी सांगून ठेवलं, साधूंनी सांगून ठेवलंय. म्हणून भजनाला लागा. ज्याने त्रिकाल संध्या केली, कोण वाचणार त्रिकाल संध्या? आता त्रिकाल संध्या म्हणजे काय? काही लोक म्हणतील, महाराज आम्हाला त्रिकाल संध्या येत नाही ना. मी तुम्हाला सोपी त्रिकाल संध्या सांगतो. सकाळी देवासाठी रडणं पहिली संध्या, दुपारी देवासाठी रडणं दुसरी संध्या, आणि रात्री झोपताना त्याची आठवण करून रडणं तिसरी संध्या. याच्यासारखी दुसरी कुठली त्रिकाल संध्या नाही आहे. भगवान के लिए रो, दोन्ही दरवाजे बंद करा आणि देवाला एवढंच म्हणा, हमें जो तुम्हारा सहारा न मिलता, भंवर में ही रहते किनारा न मिलता, किनारों पे भी तो लहर डूब देती, अगर तुम न होते, अगर तुम न होते. कोण म्हणते गाणे वाईट आहे? फक्त गाण्याचा भाव बदला, गाणे फार चांगले आहेत. कभी कभी करा करो, दोन्ही दरवाजे बंद करायचे आणि देवाला एवढंच म्हणायचं, एक तू ना मिला सारी दुनिया मिले भी तो क्या है.